नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. नवीन video मध्ये एकदा स्वागत आहे. तर आता एक नवीन विषय घेणार आहे, Dayvar. Dayvar म्हणजे काय असतं ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. दररोज पाऊस राहायचा सकाळ सकाळ, आता सूर्य पण उगावलाय ह्या बघा, आणि सूर्य उगावलाय. तुम्हाला Dayvar दाखवतो, Dayvar नक्की काय असतं नक्की बा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा या पानावर पाणी पडले, पाणी साचलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे भात आहे, भातावर पाणी साचलेले आहे बा, याला Dayvar म्हणतात. सगळीकडेच पाणी, म्हणजे या झाडांवर पाणी साचलेलं आहे, याला Dayvar म्हणतात. ह्याच्यामध्ये कधी कधी आहे ना धुका जर असला ना, धुका हे पहा, हे बघ, याच्यावर बारीक असं पाणी साचलेलं आहे. बघितलं का पाणी मित्रांनो हे? तर मित्रांनो बघितला तुम्ही धुका, नाही सॉरी बरं का, Dayvar म्हणतो तो. Dayvar म्हणजे दैवाराचा आणि दुःखाचा एकदम जवळचा संबंध आहे. म्हणजे जसं आपण बाष्पी बाष्पीभवन प्रक्रिया असते त्याचप्रमाणे सकाळी सकाळी असं धुका पडत आहे आणि धुका मग त्याचं त्या धुक्याचं पाण्यात रूपांतर होतं, मग ते साचतं बुवा ना का पानांवरती जिथं असेल तिथं मग ते पाणी जमा होतं, मग त्याला आपण म्हणतोय Dayvar. सकाळी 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 आपण बा कुठं वैरण कापाय गेलो, कुठे गेलो, तर आपण आपले कपडे वगैरे म्हणजे पॅन्ट वगैरे आहे ना, पाय ओले होऊन जातात लगेच. पॅन्ट तर डायरेक्ट ओली होऊन जाते. मग आपण काय म्हणतोय, अरे पका Dayvar पडेल आहे ना का, दैवारानं पार पॅन्ट पण ओली होऊन जाते. म्हणजे इथून गुडघ्या गुडघ्यापासून अशी आहे बघा, इथून गुडघ्यापासून अशी खाली ओली होऊन जाते. असं पूर्वीच्या काळी आहे ना, आम्ही ना शाळेत होतो, शाळेत मराठी शाळेमध्ये असं गेलो का सकाळी सकाळी हापचड्या राहायच्या. तर मग आहे ना पूर्ण गुडघ्यापासून खाली आहे ना पूर्ण ओलाच होऊन जायचो. मग आम्ही काय त्या बांधाना जायला लागायचा असं जंगलामधून, ते पूर्ण ओला होऊन जायचं. मग आम्ही ना डांबरी रोडानाच जायचो शाळेमध्ये. म्हणजे मग डांबरी रोडाने गेला म्हणजे गुडघ्यापासून खाली ओला व्हायचा कारण नाही ना का, सगळा त्या दैवाराचा असं थेंब पडून ओल्या होऊन जायचं कपडे चड्या वगैरे असं आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन video तुमच्यासाठी घेऊन ये-, येईल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.